उल्हासनगरमधील हिल लाईन पोलीस ठाण्यामध्ये गोळीबारात जखमी झालेले शिवसेनेचे कल्याणचे शहर प्रमुख Mahesh Gaikwad यांना आज डिस्चार्ज मिळाला. तब्बल 24 दिवस त्यांच्यावर उपचार सुरू होते आणि आज दुपारी त्यांना रुग्णालयातून घरी सोडण्यात आलं. 2 फेब्रुवारी रोजी कल्याण पूर्वचे भाजपचे विद्यमान आमदार Ganpat Gaikwad यांनी त्यांच्यावर भर पोलीस ठाण्यात गोळीबार केला होता. यावेळी त्यांना 5 गोळ्या लागल्या होत्या आणि त्यांचे मित्र राहुल पाटील यांना एक गोळी लागली होती. अर्थात त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली होती आणि Mahesh Gaikwad जे रक्ताच्या थारोळ्यामध्ये पोलीस स्टेशनमध्ये पडले होते त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं. नंतर ठाण्याच्या ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर सलग 24 दिवस उपचार सुरू होते. अर्थात आज जेव्हा त्यांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला त्यावेळी त्यांच्या पत्नी देखील उपस्थित होत्या. त्यांच्या कडेवर त्यांचा छोटासा मुलगा देखील होता. अर्थात त्यावेळी जेव्हा त्यांना विचारण्यात आलं की या संपूर्ण प्रकरणाबाबत तुमची प्रतिक्रिया काय, त्यावर त्यांनी असं म्हटलं की Ganpat Gaikwad यांच्या विरोधात कठोरात कठोर कारवाई व्हायला पाहिजे. जे आमच्या बाबतीत घडलं ते घडायला नको होतं आणि असं इतर कुणाच्याही बाबतीत घडू नये अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली.
डिस्चार्ज झालेला, काय सांगाल?
खूप चांगलं वाटतंय, पण असं नव्हतं व्हायला पाहिजे होतं. खूप खूप म्हणजे त्यांनी वाईट केलं. असं दुसऱ्यांसोबत पण कधी असं व्हावं नाही.
सरकारकडे काय मागणी असेल?
कारवाई, खूप मोठी कारवाई केली पाहिजे, का दुसरं कोणी असं करावं नाही म्हणून.
अर्थात Mahesh Gaikwad यांचे समर्थक रुग्णालयाबाहेर प्रचंड मोठ्या संख्येने जमले होते. मोठमोठे बॅनर्स शहरामध्ये देखील लावण्यात आले होते. फलक देखील या सगळ्या समर्थकांच्या हातात होते. गोरगरिबांचा कैवारी किंवा जनतेला न्याय देणारा आणि लाखों की दुआ है, टायगर अभी जिंदा है, टायगर कम बॅक अशा पद्धतीने फ्लेक्स फलक लावून महेश गायकवाडांचे समर्थक रुग्णालयाच्या बाहेर जमले होते. अर्थात Ganpat Gaikwad जे कल्याण पूर्वचे विद्यमान आमदार आहेत ते सलग 3 वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. 2009 आणि 2014 या दोन्ही वेळी ते अपक्ष म्हणून आमदार झाले आणि 2019ला त्यांनी भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवली आणि ते भाजपकडून आमदार म्हणून निवडून गेले. अर्थात Ganpat Gaikwad आणि Mahesh Gaikwad यांच्यामध्ये अंबरनाथ येथील द्वारली या गावातील एका जमिनीवरचा वाद होता आणि तो वाद पोलीस ठाण्यात पोहोचला. अर्थात त्याच्या आधी जो भूखंड आहे त्याला जे कुंपण घातलं होतं त्या कुंपणाचं नुकसान केलं म्हणून Ganpat Gaikwad यांचा मुलगा वैभव गायकवाड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यासाठी गेला होता. त्याच्या आधी तिथे आणखी काही समर्थकांची देखील जमवाजमव झाली होती. त्याच दरम्यान या ठिकाणी जी पोलीस स्टेशनमध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप उपस्थित होते आणि जेव्हा ती तक्रार घेण्यास टाळाटाळ करण्यात आली असं वैभव गायकवाडांना वाटलं, त्यानंतर त्या ठिकाणी Ganpat Gaikwad देखील दाखल झाले, त्यांचे समर्थक त्यांच्यासोबत आले. त्याचबरोबर Mahesh Gaikwad, राहुल पाटील आणि त्यांचे समर्थक देखील पोलीस ठाण्यामध्ये जमा झाले. पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये दोन्ही विरोधी गट एकत्र आल्यानंतर बाहेर मोठा गोंधळ सुरू झाला आणि नेमकं बाहेर काय घडतंय हे बघण्यासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप त्यांच्या दालनातून बाहेर पडले आणि तो गोंधळ थोपवण्यासाठी गेले असताना इकडे Ganpat Gaikwad यांनी बेछूटपणे Mahesh Gaikwad यांच्यावर गोळ्या झाडल्या. त्यावेळी राहुल पाटील यांना सुद्धा गोळी लागली. अर्थात हे दोघेही गंभीर जखमी झाले, यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यानंतर Ganpat Gaikwad यांच्यासह 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. 307 खुनाचा प्रयत्न आणि 120 ब म्हणजे गुन्हेगारी कट या 2 गुन्ह्यांखाली त्यांना अटक देखील करण्यात आली. आता Ganpat Gaikwad हे न्यायालयीन कोठडीत आहेत आणि वैभव गायकवाड यांच्यावर देखील गुन्हा दाखल आहे, त्यांचा मुलगा, पण ते अजून फरार आहेत असं सांगितलं जातं. Ganpat Gaikwad यांनी हा सगळा प्रकार घडल्यानंतर एका वृत्तवाहिनीशी बोलताना थेट सांगितलं होतं की मी ज्या गोळ्या घातल्या त्याचा मला अजिबात पश्चाताप नाही, कारण की जर माझ्या मुलाला जर भर पोलीस ठाण्यामध्ये कोणी मारहाण करत असेल तर मी कसं सहन करू असं म्हटले होते. आणि आता काय न्यायालय जो मला न्याय देईल तो मला मान्य आहे असं देखील त्यांनी म्हटलं होतं. त्याचवेळी त्यांनी मुख्यमंत्र्यांवर देखील आरोप केले होते, जर एकनाथ शिंदेसारखे मुख्यमंत्री असतील तर महाराष्ट्रात गुन्हेगारच घडतील, मला देखील त्यांनी गुन्हेगार घडवलेला आहे. आणि या प्रकारे त्यांनी मुख्यमंत्र्यांवर आणखी देखील पैशाचे देखील आरोप केले होते. त्यामुळे अशा पद्धतीनं ही सगळी घटना 2 फेब्रुवारी रोजी घडली होती. संपूर्ण maharashtra या घटनेनंतर हादरला होता. एका आमदारानं एका पक्षाच्या शहर प्रमुखावर भर पोलीस ठाण्यात गोळ्या घालणं म्हणजे नेमकी महाराष्ट्रात कायदा व सुव्यवस्था आहे का असा प्रश्न महाराष्ट्रातल्या जनतेला पडला होता. त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे गृहमंत्री आहेत त्यांनी या संदर्भामध्ये उच्चस्तरीय चौकशीचे आदेश दिले, SIT स्थापन केली. नंतर हे प्रकरण न्यायालयात गेलं, अर्थात त्यांना न्यायालयीन कोठडी Ganpat Gaikwad यांना देण्यात आलेली आहे. आणि आज Mahesh Gaikwad 24 दिवसांनंतर उपचार घेऊन पोलीस रुग्णालयातून त्यांना घरी सोडण्यात आलेलं आहे. अर्थात त्या दरम्यान समर्थकांनी देखील रुग्णालयात त्यांना भेटण्यासाठी, त्यांची विचारपूस करण्यासाठी, त्यांना रिसीव्ह करण्यासाठी त्या ठिकाणी प्रचंड मोठी गर्दी केली होती. त्याच ठिकाणी त्यांच्या पत्नीने देखील Ganpat Gaikwad यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी अशी प्रतिक्रिया देखील दिली.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.